अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी चालणारा उपक्रम म्हणजे या ठिकाणी कायापालट. हा कायापालट भाजपा महानगर नांदेड, लायन्स क्लब नांदेड सेंट्रल, अमरनाथ यात्री संघ यांच्या संयुक्त विद्यमाने कायापालट हा उपक्रम धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या उपक्रम चालतो. हा 49वा उपक्रम आहे. कायापालट हा उपक्रम जेव्हापासून चालू झाला तेव्हापासून अखंडित उपक्रम चालू आहे. पावसाळा असो, हिवाळा असो या उन्हाळा असो, आपण पाहतात या ठिकाणी आज 3 दिवसापासून अलर्ट जाहीर केलेला आहे. या ठिकाणी 3 दिवसापासून रात्रंदिवस पाऊस चालू आहे, तरी पण या ठिकाणी कायापालट हा उपक्रम न थांबता या ठिकाणी उपक्रम चालू आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत डॉक्टर मापारे सर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आपण?
आत्ताच मी येताना दिलीप भाऊनी पायर दाखव व्हिडिओ पाठवला होता कृपाछत्राचा. मी आत्ता पाहिला तो माझ्या अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. किती म्हणजे याच्यावर काम करावं एका माणसाने आणि त्या माणसामध्ये किती ऊर्जा असावी त्याचं मला खरं आश्चर्य वाटलं. आता कायापालट आहे, कृपाछत्र आहे, किती किती 70-80 प्रोग्राम त्यांचे सध्या जे चालू आहे त्याच्यामध्ये जे आहेत ते, आणि खरं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि इतकी छान माणुसकी त्या ग्रस्तामध्ये आहे. त्यांना काहीतरी खरं दैवी देणगी आहे मला वाटतं त्यांच्या जन्मतःच, त्यामुळे त्यांच्यामध्ये एवढं मोठं कार्य होत आहे आणि त्याच्या कार्यामध्ये आमचा थोडासा खारीचा वाटा आम्हाला करता येतो. मला खूप छान वाटतं. दिलीप भाऊ, तुम्ही असेच काम करत राहा, तुमच्यात अशीच ऊर्जा सारखी राहू द्या आणि तुमच्यासोबत आम्हालाही सामील करून घ्या, अशीच माझी सदिच्छा आहे.
कायापालट हा उपक्रम असा आहे की जे भ्रमिष्ट असतात त्यांना आपलं दुकान आहे त्यामध्ये कटिंग दाढीसाठी कोणी घेत नाहीत, परंतु या ठिकाणी ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या उपक्रमातून, कायापालट या उपक्रमातून या ठिकाणी जे भ्रमिष्ट आहेत त्यांना या ठिकाणी दाढी कटिंग केली जाते. त्यानंतर त्यांना अंडरवेल बन्यान, त्याच्यानंतर कपडे दिले जातात, त्यानंतर त्यांना 100 रुपये दिले जातात आणि सोबत चहा नाश्ता एवढं देऊन त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांचा कायापालट केला असतो. मित्र हो, खरोखर आपण कायापालट हा उपक्रम जर पाहिला तर आपल्याला देखील डबल या दुसरी वेळेस यावं वाटेल. या ठिकाणी जो अगोदरचा भ्रमिष्ट जो होता आणि नंतरचा जो कायापालटचा माणूस आहे तो पाहण्यासारखा असतो. या ठिकाणी पहिली परिस्थिती आणि दुसरी परिस्थिती यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. बरेच या ठिकाणी या दिलीप ठाकूर, ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या उपक्रमातून जे माणसं आहेत ते या ठिकाणी सुधारलेले देखील आहेत. या ठिकाणी बऱ्याच जणांना त्यांनी काम देखील दिलेलं आहे. जे भ्रमिष्ट रस्त्यानं चालत होते ते आज कामाला लागलेले आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत कामाचे सर्व देखील आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. काय सांगणार त्या ठिकाणी?
भाजपा महानगर नांदेड, Lions club Nanded central, Amarnath यात्री संघ व धर्मभूषण दिलीप भाऊ ठाकूर यांच्या संयुक्त विद्यमाने कायापलटला आज पाचव्या वर्षात पदार्पण करत आहोत. आज कालपासून नांदेडमध्ये सततधार पाऊस चालू आहे, तरीसुद्धा आज आम्ही सकाळीच कायापलट या कार्यक्रमाचं नियोजन करून भरमिष्ट असलेल्या लोकांना शोधून, काही लोक पाण्यामध्ये भिजत होते, त्याला शोधून या ठिकाणी आणून त्याची दाढी कठीण करून त्याला आंघोळ घालून अंडरवेल बन्यांवर त्यांना ड्रेस आणि 100 रुपये बक्षीस म्हणून दिलीप भाऊच्या वतीने देण्यात आलेला आहे. कायापलट हा उपक्रम सतत चालू राहील. आज वेगळा उपक्रम म्हणून दिलीप भाऊ यांनी कायापलट मध्ये आलेल्या भरमिष्ठांना छत्रीचं सुद्धा वाटप करण्यात आलेलं आहे. कारण पाऊस 2 दिवस झाला नांदेडमध्ये खूप जोरात आहे. दिलीप भाऊ कालपासून छत्र्या वाटप आहेत. विशेष त्यांच्यासाठी आज त्यांनी छत्र्यासुद्धा आणलेत आणि छत्र्याचं सुद्धा त्यांना वाटप केलं. त्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर एक निरागस हसू पाहण्यास मिळालं, हे विशेष होतं.
या ठिकाणी हिवाळा जर असेल तर दिलीप भाऊ कपडे दिल्यानंतर त्याला स्वेटर देतात. त्यानंतर पावसाळा जर असेल तर त्यांना कपडे दिल्यानंतर, सर्व दिल्यानंतर छत्री देतात. आज देखील या ठिकाणी छत्री देखील वाटप करण्यात आलं आहे. या ठिकाणी जे धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्यासोबत जे सहकारी आहेत त्यांचं देखील अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. या ठिकाणी अरुण काबरा असतील, चिरंजीलाल दागडी असतील, डॉक्टर डी बा जोशी असतील, सुरेश शर्मा, त्यानंतर कामाजी सरोजे, महेश शिंदे, ॲडव्होकेट उमेश मेघदे, शिवाजी पाटील, सुनील बासू, शिवा लोट, बालाजी खोडके, सुरेश निलावार, ॲडव्होकेट BH Nirne, Shivcharan लोट, त्यानंतर ब्रिजलाल यादव, राजेशजी ठाकूर असे या ठिकाणी असतात. आणि या ठिकाणी गेल्या महिन्यापासून आपल्यासोबत या ठिकाणी डॉक्टर मापारे सर देखील जुळलेले आहेत, जेणेकरून या ठिकाणी जे भ्रमिष्ट आहेत त्यांना अनेक प्रकारची खाज असते, त्यानंतर त्वचेची बिमारी असतात. या ठिकाणी गेल्या महिन्यात देखील आणि या महिन्यात देखील मापारे सरांनी देखील अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी कायापालट या उपक्रमात दिलीप ठाकूर साहेबांच्या सोबत चाललेले आहेत. या ठिकाणी बऱ्याच जणांना त्यांच्या हातून या ठिकाणी भ्रमिष्ट दुरुस्त देखील झालेले आहेत. आपण गेल्या महिन्यात पाहिलात किती जणांच्या तरी पट्ट्या या ठिकाणी डॉक्टर मापारे सरांनी देखील किती जणांच्या तरी कायापालट या ठिकाणी खाज खरूज या ठिकाणी दुरुस्त केल्या. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.